राम कृष्ण हरी.
माऊलींच्या अवताराला यावर्षी साडेसातशे वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं श्री गुरुवर्य ब्रह्मीभूत डॉक्टर किसन महाराज साखरे यांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पारायणाचं अनुष्ठान करावं असं ठरवलं होतं. त्याला अनुसरून या साधकाश्रमामध्ये सतरा मे ते चोवीस मे या दरम्यान ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं अनुष्ठान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ दो दोन अडीच हजार लोक ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करणार आहेत आणि त्यातले साडेतीनशे लोक असे आहेत की ज्यांनी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची एकशे आठ पारायणं करून त्या ग्रंथाला सिद्ध केले असे महात्मे या पारायणामध्ये बसणार आहेत. तर हा जो कार्यक्रम होणार आहे हा आश्रमामध्ये, साधक आश्रमामध्ये होणार आहे आणि अत्यंत शिस्तबद्ध रीतीने हा कार्यक्रम होणार आहे. याच्यामध्ये सकाळी ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण आहे, चतुर्वेदांचं पारायण आहे, सकल संत वाङ्मयाचं पारायण आहे, दुपारी प्रवचन आहे, संध्याकाळी माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र आणि संध्याकाळी हरिकीर्तन अशा प्रकाराने हा कार्यक्रम होणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असं आपल्या सगळ्यांना नम्र आवाहन करतो. धन्यवाद.
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.